तर सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर लाईव्हवर आल्याबद्दल सगळ्यांच्या मनापासून स्वागत करतो. आज आमच्याकडे जास्त थंडी आहे, त्याच्यामुळे मी ब्लँकेट पांघरून बसलोय. म मच्छिंद्र वरपे व्लॉग, हाय हाय, नमस्कार. सूरज हाय. हाय. मच्छिंद्र वरपे, मच्छिंद्र वरपे, काय चाललंय दादा? काय नाही, मी बसलोय टेंट हाऊसच्या गॅलरीमध्ये. आज आपल्याकडं येणार होते गेस्ट येणार होते, पण ते काही म्हणजे त्यांना थोडा गाडीचा प्रॉब्लेम निघाला, त्याच्यामुळं काय आज आले नाही. सहा जण होते आज पण. मच्छिंद्र वरपे व्लॉग, व्हिडिओ बघत बघतो दादा तुमचे. मनोज पिक्चर साहेब, मटन रान रेसिपी बनवता का तुम्ही? हो, मटणाच्या सर्वच म्हणजे सर्वच रेसिपी बनवतोय आणि मटणाच्या पण बनवतोय आणि व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण रेसिपी सगळ्याच बनवतोय. मच्छिंद्र व्लॉग, धरण भरले का? धरण भरले तर भरलंयच म्हणजे धरण, पण एक तांत्रिकदृष्ट्या भरलं धरण, बाकीचं धरण भरायचं राहिलं. एक पाच ते दहा पाच फूट धरण भरायचं राहिलंय, कारण ते नंतर भरले जात आहे, लगेच काय भरत नाही ते. शेवटी शेवटी मग ते भरलं जात आहे.
तर अ, सगळ्यांना पुन्हा एकदा नमस्कार. लाईव्हमध्ये जर नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब कर नक्कीच करा. मच्छिंद्र व्लॉग, बोटिंग सेवा कशी काय सुरू आहे? हो, व्यवस्थित चालू आहे. कारण अजून काय मी बोट आणली नाही, तर जायचे आणायला. म्हणजे अजून एक पंधरा ते वीस दिवसामध्ये मी बोट नवीन आणणारच आहे. प्रदीप आवड नाशिककर, आम्ही नाशिककर, धन्यवाद सर लाईव्हला आल्याबद्दल. सगळ्यांच्या पुन्हा एका एकदा धन्यवाद देतो. बोट आहे ना, बोट आणायला जायचंय मला, म्हणजे बनवायला टाकलेली आहे मी बोट. तर मग आता रायगडला टाकलेली आहे. मच्छिंद्र विलॉग, या कधी या वरवंडी संगमनेर अहिल्यानगरला जंगले दादा आणि तुम्ही. हो, आता पाठीमागच वरवंडी फाट्याजवळ आलो होतो. एक पंधरा वीस दिवस झाले असतील. त्या एम एच एफ कॉलेज जवळून तिथूनच आलो मी. विजय पवार, जय आदिवासी दादा. जय आदिवासी, जय आदिवासी. तर मी काय अजून बोट आणलेली नाही. तर बोट आणणारच आहे माझे. जरा पैशांचा थोडा प्रॉब्लेम झाला, म्हणजे प्रॉब्लेम आहे काय नाही, पण मग ते भेटायला अजून टाईम आहे, त्याच्यामुळं मग आणायला जरा उशीरच लाग लागणार आहे. म्हणूनच व्लॉग मार मारुती दादा तुमची मैत्री खास आहे, त्यांचा केलेला त्या दिवशीचा पाहुणचार खूप आवडला तो व्हिडिओ. धन्यवाद, धन्यवाद. आणि मारुती दादा आणि मी, मारुती दादांनी जशी मला साथ दिली तशी मी पण त्यांची साथ कधीच आयुष्यभर सोडणार नाही. कारण मी कधीच म्हणजे असं एखाद्याने जर साथ दिली कधीच मी ती साथ विसरत नाही. आणि अशीच पुढे अशी साथ आमची राहीलच. कारण क कधी कधी मी पण कधी पण त्यांनी काही सा सांगितलं तरी मी निम्या रातीला पण उठून जा जाऊ जा जातोय, काही अडचण नाही तशी. जोकर, जेवण झाले का दादा? नाही, माझं जेवण नाही झालं अजून. मी इकडं खालीच आहे टेंट हाऊसला. जेवण आता जाईलच जेवण करायला. एक अर्धा तास म्हटला लाईव्ह घ्यावा. आज व्हिडिओ पण नव्हता टाकला आणि व्हिडिओ टाकायला म्हणजे मला वेळच नव्हता आज, कारण आज माझ्याकडं पाहुणे येणार होते. पण आपल्या बाथरूमचा पाईप आहे ना एक लीक झाला होता, तर त्याच्यामुळे ना थोडा वास येत होता. तर तो पाईप आज लिकेज काढण्यातच पूर्ण दिवस गेला. त्याच्यामुळं आज काय मी व्हिडिओ बनवलाच नाही.
अनिल गुले, नमस्ते पिचर सर. नमस्कार नमस्कार. तुमच्याकडे पाऊस आहे का? नाही, पाऊस नाही आहे आमच्याकडे. बारीक एकदम असं धुक धुक्यासारखं पाऊस येत आहे. मच्छिंद्र वरपे, वरवंडी साकूर आश्वीकडं तुम्ही चंदनापुरी घ घाटात वरवंडी फाटाकडे आले असतान. हो, तिकडे आलोय वरवंडी फाटा, एम एच एफ फाउंडेशन तिथून अ, याला गेलो होतो. हं, आपलं अंकुश गारे, मी मुंबई बॉलिवूड से देख रहा हूँ. धन्यवाद सर. बिन्नर गोकुळ, फार्म हाऊसचा विचार करा, भविष्यात मार्गदर्शन करू, स्कोप आहे. तर आता अ, जे फार्म हाऊस आहे, तर आता एक आपण असा नवीन फार्म हाऊस बांधणार आहे, म्हणजे असंच टेंट हाऊस सारखाच आहे, एक पंधरा बाय पंधराच आहे, पण त्याचा एकदम गोल राऊंड असणार आहे. गोल राऊंड आणि आपण जी भिंत बांधतो ती भिंत पूर्ण काचेमध्ये असणार आहे. कारण अ, सकाळीच मी एका कंपनीशी कॉन्टॅक्ट केला आहे, म्हणजे जी काच बनवते टफनची काच, जी म्हणजे कंपनी त्यांनी मला म्हणजे बोलावलं आहे त्यांनी. तर जशी आपल्याला डिझाईन पाहिजे काचेची तशीच डिझाईन ते बनवून देणार आहे ती. कारण त्या कंपनीचा जो मॅनेजर आहे तो माझा खास मित्र आहे, त्याच्यामुळं म्हणजे खास मित्र आहे एकदम, म्हणजे जवळजवळ आमची पंचवीस तीस वर्ष झाला आमची मैत्री आहे त्यांची आणि आमची. तर ते म्हणे तुला जशी डिझाईन पाहिजे तशी प- देईन. आणि हातवडा पण म्हणे, हातवड्याने जरी मारलं म्हणजे कोणी एखाद्याने दगड जर ब- मारला तरी ती काच फुटणार नाही. त्याच्यामुळं मग अ, त्यांनी मला कंपनीमध्ये बोलावलं आहे, तर मी नक्कीच कंपनीमध्ये पण जाणार आहे. आणि आपल्याला तर पूर्ण एकदम काचेमध्ये बनवायचे, जेणेकरून अ, आपण कसं बिल्डिंगमध्ये राहतो किंवा घरामध्ये राहतो, पण आपण एकदम जरा वेगळं हटके काहीतरी करणार आहे. मनोहर दुटे, थंडी वाजते काय, मस्त पांघरून बसले. थंडी आहे ना इकडे टेंट हाऊसच्या गॅलरीमध्ये आहे, त्याच्यामुळं थंडी लय वाजत आहे. म्हणजे कानटोपी पण आणली नाही, घरीच आहे. एकदम थंडी आहे आज, त्याच्यामुळं त्या दिवशी पण मारुती दादा ते आले तेव्हा पण थंडी होती. विजय पवार, तुम्ही रा तुम्ही रानातले जनावर तर सर. अनिल घुले, बिंदास बोला, तुमचा फॅन आहे, फॅन आहेत सगळे. पण कसं आहे, थोडी आहे नाही का, थोडं अजून बोलायची एवढी काही प्रॅक्टिस नाही आहे माझी. कारण होईल हळूहळू सवय होईल. कारण कोणी पण चुकूनच शिकतोय. कारण कोणतंही काम जर करायचं म्हटलं तर तो चुकतोच पहिल्यांदा, नंतर हळूहळू अशी सवय होणारच आहे. कारण लाईव्हला आता आपली तीन ते चारच लाईव्ह झाले असतील, एवढं काही त्याच्यात हे नाही. आणि चुकलं तरी तुम्ही सगळ्यांनी मला सहकार्य करा, जसं व्हिडिओला सहकार्य करतात तसंच आता जास्त म्हणजे असं सहकार्य करतात ते सर्वच. मच्छिंद्र वरपे व्लॉग, मी मागील वर्षी तुमच्या गावात आलो होतो मारुती जंगले दादाकडे. हो का? पण तेव्हा कसं मागच्या वर्षी काही एवढी ओळख नव्हती आपली, त्याच्यामुळं मग म्हणजे व मारुती दादाची आणि माझी पण एवढी काही ओळख नव्हती, त्याच्यामुळं मग काही आले असाल तुम्ही. अनिल घुले, ओके ओके ओके, धन्यवाद, like done. Ajit Singh Ranwata, hello monkey sir. Mangal Gosai, पाऊस आहे का दादा तिकडे? नाही, इकडे पाऊस नाही आहे. बस पाऊस सकाळी पण नव्हता, आज पाऊसच नव्हता. नितीन बोकटे, हाय दादा, जय आदिवासी. जय आदिवासी. अनिल घुले, मारुती जंगले यांना गाडी चांगली चालवता येते का? तुम्ही शिकवली होती? नाही, त्यांनी पहिल्यांदाच गाडी मी त्यांच्या हातामध्ये दिली. गाडी त्यांना चालवता पण येत नव्हती. तर मग हळूहळू मी स्कूटी स्कूटीच म्हणजे शिकवली. एवढी काही जमत नव्हती त्यांना. म्हणजे पहिली त्यांनी सायकल जवळजवळ दहावीला असताना सायकल चालवली होती, जास्त पण येत नव्हती त्यांना. तर मग चांगलं आता चांगल्या प्रकारे ते सायकलचा स्कूटी चालवतात. आणि आता पाऊस उघडला का अजूनच चांगलीच शिकवणार आहे गाडी त्यांना, जेणेकरून त्यांना आली पाहिजे गाडी. त्यांनी जसं मला यूट्यूबमध्ये आणलं तसंच मी त्यांना गाडी एकदम परफेक्ट चालवायला शिकवणार आहे. इकडे ना जाऊ जेवायला थांब.
काय? Shivaji Khodke hi hi. Anil Gule okay. Binnar Gokul form हाऊसची रचना, स्विमिंग पूल प्रशस्त बनवा भविष्यात त्यात. हो, स्विमिंग पूल जर आता मला बऱ्याच म्हणजे पर्यटकांनी म्हणजे विचारला का तुमचा स्विमिंग पूल आहे का? तर आपला स्विमिंग पूल नाही आहे. तर मग आपण तर स्विमिंग पूल नाही आहे, पण चाललंय माझं का स्विमिंग पूल पण बनवायचं नाही का. तर मग चालू आहे प्रयत्न, पण कसं आहे आपल्याकडं जास्त बजेट नसल्यामुळं आपण काही म्हणजे विचार करू थोडा. अनिल गुले, तुम्ही स्वयंपाक खरंच खूप छान बनवता, एक नंबर असते. तर आता स्वयंपाक आहे ना का मी लहानपणापासूनच बनवतोय. बाजरीच्या भाकरी, तांदळाच्या भाकरी आणि चपात्या सगळ्याच बनवतोय. आदिवासी दिनाला गालबोट लागले तुमच्या तालुक्यात, कशामुळे झाले हे काही समजेल का? तर अ, गालबोटचं तसं म्हणजे काय नाही, पण अ, काय झालं, गर्दी भरपूरच होती. तर त्या गर्दीमुळं अ, पोलिसांनी म्हणजे इकडं-तिकडं सरकवण्याचा प्रयत्न केला. पण कसं आहे, आता एकदा डी जे लागला तर कोणीच ऐकत नाही. त्याच्यामुळं असं थोडी सारासार झाली. तर काय नाही. वैष्णवी मराठी फॅमिली व्लॉग, नमस्कार व नमस्कार वैष्णवी ताई, नमस्कार. नमस्कार दादा, नमस्कार. वैष्णवी मराठी फॅमिली नऊ नंबर लाईक, धन्यवाद. धन्यवाद वैष्णवी ताई. हाय अनुश्री, हाय कर त्याला, हाय कर ना, हाय कर, हे इथे हाय कर ना तू. हं, बस खाली बस.
मंगल गोसावी, अनुश्री खूप छान आहे, बोलते पण छान. हो, ती आता अडीच वर्षाची झाली. हलू नको ना ते बा. वैष्णवी फॅमिली व्लॉग, झालं का जेवण दादा? जेवण नाही झालं माझं, अं, जायचंय जेवायला आता एक पाच दहा मिनिटानं. पाच दहा मिनिटांना जाणार आहे जेवायला, कारण अनुश्रीला ना आयुषला पण भूक लागेल. आयुष बसलाय आतमध्ये टेंट हाऊसमध्ये, अं, त्याचं चाललंय म्हणजे टी व्हीवरती चित्र जोडायचं काम. तानाजी मुठे सर, गावी पाऊस आहे का? बोट तुम्ही आणली का? नाही, मी कमेंट केली होती सर. अं, बोट काय मी आणली नाही, मित्राची होती ती. ते मशीन ते जोडायचं होतं, त्याच्यामुळे त्यांनी मला बोलावलं होतं. पण अं, गेलो होतो मग मी, व्हिडिओ पण बनवला. अं, कारण ती लोखंडी बोट होती, आपल्याला काय लोखंडी बोट नाही. आता आपण बऱ्याच जवळजवळ अठरा वर्ष आपण लोखंडी बोट वापरली होती. पण अं, कसं लोखंडी बोट पळायला जरा कमी पळते, त्याच्यामुळं आता आपल्याला स्पीड बोट म्हणजे बनवायला टाकली मी. जवळजवळ ती पाच लाख रुपयाची आहे लोखंडी बोट. तर अं, जाणार आहे आता आणायला, एवढा एक दीड महिन्यामध्ये ती तयार होईल. कारण आपल्या पुढं पंचवीस बोटी होत्या अं, बनवायला, त्याच्यामुळं काही त्याच्यामुळं काही आणली नाही अजून. आणि आज काय पाऊस नाही आहे, सकाळी पण पाऊस नव्हता, वातावरण म्हणजे झालं होतं, पण मग पाऊस काय आला नाही. वैष्णवी फॅमिली व्लॉग, बॉटलसाठी स्टिकर छापल्या दादा आज. हो का? धन्यवाद धन्यवाद. कारण बॉटलवर स्टिकर पाहिजेलच वैष्णवी ताई, त्याच्यामुळं काही समजणारच नाही. निवृत्ती तुपे, काय चाललंय किसन सर? आमचा परत येण्याचा विचार आहे. हो का सर? धन्यवाद धन्यवाद. कारण निवृत्ती तुपे सर हे नाही का आपल्या कॅम्पिंगला फर्स्ट टाइमच ते आले होते. ते सर सात शिक्षक होते, तर त्यांचा परत अ, विचार चाललाय येण्याचा. तर अ, धन्यवाद सर लाईव्हला आल्याबद्दल.
सर काय नाही, आज होते कॅम्पिंगला माणसं म्हणजे अ, होते, पण त्यांचं आहे ना थोडा प्रॉब्लेम झाल्यामुळे ते काय आले नाही. ते त्यांच्यातला एक जण आहे नाही का अ, याचा होता, अमेरिकेचा होता आणि बाकीचे म्हणजे आपले इंडियनच होते चौघ जण आणि एक अमेरिकेचा होता. त्यांचा जरा काय प्रॉब्लेम झाला तर ते आलेच नाही आज. तर मग त्यांनी पुढच्या हप्त्यामध्ये येणार आहेत ते. आणि उद्या आहेत आपल्याकडं सहा सात जण आहेत उद्या पण. कारण कसं त्याच्यामुळे मग आज म्हणला थोडेफार लाईव्ह घ्यावा. आणि पंधरा ऑगस्ट मुळे एवढी भरमसाठ गर्दी आहे. आज गेलो होतो मी, अं, रंध्यापर्यंत गेलो होतो, पण मी काही व्हिडिओ बनवलाच नाही आज, कारण अं, सारखं सारखं तेच व्हिडिओ टाकण्यात मजा नाही. त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ बनवले नाही आज त्या तिकडचा, कारण राजूरला पण आपला बराचसा वेळ गेला. तर हे बघा संध्याकाळचा व्ह्यू टेंट हाऊसच्या गॅलरीतला अशा पद्धतीत आहे. आणि हे बघा एकदम मस्त आहे टेंट हाऊस गॅलरीतून व्ह्यू दिसतोय. इकडं पुलावर काही माणसं येते, एकदम म्हणजे अंधाराच आहे. हे बघा इथून आहे नाही का पूर्ण दिसतंय. इकडं पूल आहे, समोरून पूल थोडक्यात दिसतोय, जास्त काही दिसत नाही. तर सर्वांनी लाईक करा, कारण सीसीवर बरेच एकशे एकोणचाळीस जण येते. लाईक करा नक्कीच. तर हे बघा अशा पद्धतीत आहे आणि एकदम म्हणजे एकदम एकदम भारी नजारा दिसतोय संध्याकाळचं. हे बघा इकडं खाली, इथं खाली पाणी आहे अजून, म्हणजे पाच फूट जर धरण भरला तर इकडं खाली पाणी येणार आहे. आणि एकदम मस्त दिसतोय नजारा. हे झाडं वगैरे सगळं एकदम, हे कडुलिंबाचे झाड आहे, आयुर्वेदिकच झाड आहे कडुलिंबाचं, ज्या झाडापासून आपल्याला जर आपल्याला जर पित्त झालं असेल तर आम्ही काय करतोय, याचा दोनच दोनच दिवस आहे नाही का मिक्सर म मिक्सरमध्ये किंवा मग दगडांना ठेचून पाल्याचा रस करायचा आणि तो पाला जर प्याला तर कितीही बेकार पित्त असू दे, किती ते लगेच दो दोनच दिवसामध्ये बरं होईल.
अरविंद पाटील, भरपूर काळोख आहे. हो, आता इकडं पुढं पाणी आहे, त्याच्यामुळे इकडं काही काहीच हे नाही आहे. सगळं हे जेवढं काळोख दिसतंय ना, हे सगळं पाणीच आहे, पूर्ण म्हणजे पाणीच आहे. आणि पुढं डोंगर आहे, ते समोर लाईटी दिसतात, तिकडे वर डोंगर आहे. ते काय स- कॅमेऱ्यात आपल्याला म्हणजे समजत आहे थोडं थोडं, पूर्ण डोंगर आहे. आणि ज्या समोर पुढं लाईटी दिसतात तो राजूर गाव आहे, म्हणजे आमची जी बाजारपेठ आहे, तर ती बाजार बाजारपेठ आहे तिथं. शे शेतकरी कन्या सात आहोची, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद आरती आरतीताई, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. दादा नमस्कार, अकरा नंबर लाईक डन. धन्यवाद आरतीताई. आरती शेतकरी कन्या सात आहोची, दादा क कसा आहेस? मी एकदम मजेत आहे आणि आयुष्यभर मजेतच राहणार आहे मी. कोणालाच म्हणजे आपला त्रास होणार नाही अशा पद्धतीत आपण कार्य करणार आहे. कारण कधीच समोरून गेल्यावर मान घाली खाली घालून चालायची गरज येणार नाही, अशा पद्धतीत आपण वाग वागायचंच ठरव ठरवलं आहे. त्याच्यामुळं काहीच टेन्शन घ्यायचं नाही, मजेत खायचं आणि मजेत राहायचं. शेतकरी कन्या सात आहोची, दादा जेवण झालं का? नाही, माझं जेवण नाही झालं आणि जेवायला जाणारच आहे. एक पाच ते दहा मिनटं थांबणार आहे लाईव्हवरती आणि जाणार आहे जेवण करायला. आरतीताई, तुमचं जेवण झालं का? धन्यवाद आरतीताई, धन्यवाद. तर इकडं मध्ये एक इकडं टी व्ही आहे, पन्नास इंच टी व्ही आहे मग. आणि इकडं आयुष्यान ते बसले, टी व्ही पाहत बसले ते. सोपान फटांगडे, नमस्कार सर. मारुती दादा गेले का घरी? हो, मारुती दादा सकाळचे सकाळचे कालच आले होते. ते संघ आपलं बदगी बेलापूरचे नाही का पाहुणे आले होते, तर त्यांनी बोलावलं होतं. मग ते सकाळी पण आले होते. मग आम्ही राजूरला गेल्यानंतर बाजार वगैरे केला आणि मग मारुती दादाला सोडा सो मारुती दादाला सो सोडायला गेलो. तर मग शेतकरी कन्या सात आवची, लाईक करा, कमेंट करा पटपट सर्वांनी आमच्या लाडक्या दादाला. धन्यवाद, धन्यवाद आरतीताई. येस मडके हाय हाय. शेतकरी कन्या सात आवची, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. धन्यवाद आरतीताई. शेतकरी कन्या सात आवची, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. शेतकरी कन्या हर हर महादेव, हर हर महादेव.
चला ना.
घरी जायचा? चला होय. चला, टी व्ही बंद करा मग.
या.
धन्यवाद आरतीताई.
चला ना.
तर धन्यवाद अं, सगळे लाईव्हला आल्याबद्दल. क- आता लाईव्ह आपण इथंच थांबवणार आहे, कारण अनुश्रीला भूक लागले, त्याच्यामुळे मी घरी चाललोय अनुश्रीला घेऊन. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल सगळ्यांचे पुन्हा एकदा.